श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय चौथा. श्री गणेशाय नमः. आयशी शिष्याची विनंती ऐकोनी सिद्ध काय बोलती, साधू साधू तुझी भक्ती प्रीती पावो गुरुचरणी. ऐक शिष्य चुडामणी धन्य धन्य तुझी वाणी, आठवतसे तुझ्या प्रश्नी आधी ध्यान सानक. प्रश्न केला बरवानिका सांगेल तुझं विवेका, अति ऋषीच्या पूर्वका सृष्टी उत्पत्ती पासून पूर्वी सृष्टी नव्हती काही, जन्मय होते सर्व ठाई. आपो नारायण म्हणून पाही वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण आपण सर्व ठाई, वासपूर्ण भूती समवे प्रपंच गुण अंड निर्मिले हिरण्यगर्भ तोची ब्रह्मांड नाम झाले. रजगुणे ब्रह्मयासी निर्मिले हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते तोची ब्रह्मांड देखा फुटोनी शकले झाली देखा. एक आकाश एक भूमिका होऊनी ठेवली शकले दोन्ही. ब्राह्मण तो ते उपजोन रचली चौदाही भुवने. दाही दिशा मानस वाचन काम काळ क्रोधाधिक सकळ. पुढे सृष्टी रचावयाची सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियसी सात जन ब्रह्मपुत्र. मरीचा त्रि अंगिरस पुलस पुत पुलत्र कत्रु वशिष्ठ सप्तपुत्र झाले श्रेष्ठ. सृष्टी करता ब्रह्मा जाण सप्त ब्रह्मपुत्रामधील अत्री तेथून पाठपीठ गुरु संतती. सांगेन एक एक चित्ती सौभाग्यवंत नामधारका. अत्री ऋषीची भार्या नाम तिचे अनुसया पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तोची जाणा. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप केवी सांगो. पती सेवा करी बहुत समस्त सुरवर भयभीत स्वर्ग शौर्य घेईल त्वरित म्हणून चिंतती मानसी. इंद्रादिक सुरवर मिळवणे त्रिमूर्तीपाशी जाऊने विनीताती प्रघोषणे आचार त्रिऋषींचा. इंद्र म्हणे स्वामी या पतिव्रता श्री अनुसया आचार अभग्य काय सांगो विस्तारणे. पती सेवा करी भक्तीची मनोवाक्य मानसी. अतिथी पूजा महाहर्षी विन्मुख नवे कवळ कवळे कनी. काळी तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगने. उष्ण तिसी लागे म्हणून मंद मंद तपतसे. अग्नी झाला अतिभीत शीतळ असे वर्तत वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. आपण भिवनी देखा नम्र झाली तिची या पादुका. शाप देईल म्हणून ऐका समस्त आम्ही भीत असो. नेनो घेईल कवन सान कवन देवाचे हिरणे एखाद्या ते वर देताची जाण. तोही आमते मारू शके त्यासी करावा उपाय. तू जगन्माता देवराय जाईल आमचा स्वर्ग ढाय. म्हणून तुम्हा सांगू आला न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिच्या द्वारी ऐनशी राहू चित्त धरोनी. ऐसे ऐकून त्रयमूर्तीचे महाक्रोधे कापती. चला जाऊ पाहुणे कैसी सती पतिव्रता म्हणतील. व्रत व्रतभंग करुणी तिची ठेवून येऊ भूमीसी अथवा लयासी पाठवू म्हणून निघाले. सत्य पाहावया सतीचे त्रयमूर्ती वेश धरिती भिक्षुकांचे आश्रम आले यात्रीचे अभ्याग्यात होऊनी. ऋषी करावया गेला अनुष्ठान मागे आले त्रयमूर्ती आपण अनुसयेची वासून अतिथी आपण आलो आपण म्हणती क्षुधे करुणी बहुत पीडन आलो आम्ही अतिथी त्वरित द्यावे सती अथवा अथवा आजाऊ आणि गाठाया सदा तुमच्या आश्रमात सदर्पण अभ्यागत ऐकली आम्ही कीर्ती विख्यात म्हणून आलो अनुसे इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणून ऐकले आम्ही माकोनी आलो याची कामी इच्छा भोजन मागाव्या. इतके ऐकून या अनुसया नमन केले अतिविनया बैसाकार करून या क्षालन केले चरण त्यांचे अर्घपद्य देऊनी त्यांची गंधाक्षता पुष्पेसी सवेची म्हणतसे हर्षी आरोगन सारिजे. अतिथी म्हणती तये वेळी करोनी आलो आपण आंघोळी ऋषी येता येती बहुता वेळी त्वरित आम्हासी भोजन द्यावे. वासना पाहुणी अतिथी ते काय केले पतिव्रते ठाय घातले त्वरिते केला तेथे बैसाकार बैसोनी या पाटावरी घृतेसी पात्र अभिदारी घेऊन आली आपण क्षीरी शाक पाक ते वेळी तिची म्हणे आहो नारी आम्ही अतिथो आलो दुरी देखो नी तुझे रूप सुंदरी अभिष्ट मानसी अनेक वसे नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोपदेसी आम्ही जाऊन नाही तरी. ऐकोनी अतिथीचे वचन अनुसया करी चिंतन आले विप्र पहाय मन कारणिक पुरुष होतील पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतकरणी अतिथी विन्मुख तपोहिनी पती निरोप केवी उल्लंघून माझे मन असे निर्मळ काय करेल मन मंथन फळ पतीचे असे तपफळ तारील मज म्हणत असे. ऐसे विचारुने मानसी तथा सुमने तयासी भोजन करा स्वचित्तेसी नग्न वाढील म्हणत असे. पाकस्थानात जाऊन आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्रे फेडून झाली नग्न म्हणे अतिथी बाळे माझी नग्न होऊनी सती देखा घेऊन आली अन्नोदका तोची झाली बाळका धाये त्या पुढे लोळती बाळके देखुनी अनुसया भयचकित होऊन या पुनरुपी वस्त्रे नेसून या आली बाळकया बाळकापाशी रुदन करीती त्यांनी बाळ अनुसया रावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणून कडे घेतसे कडे घेऊन बाळकासी स्तनपान देतसे हर्षी एका सोडून एकासी निवारण करी क्षुदेचे पाहे पान नवल काय घडले त्रिमूर्तीचे बाळक झाले स्तनपान मात्र पान मात्र क्षुधा गेली तर फळे ऐसे पतिव्रतेचे. यांचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडाग्नी जान त्यांची क्षुधा निवारण प्रतिव्रता स्तनपान मात्रे चतुर्भुज ब्रह्मयासी सृष्टी रचने आहिनिशी त्यांची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. बाळाक्ष कर्पूर गौरा पंचवक्र काळाग्निरुद्र तपस्थान करवी अनुसया सुंदर तपस्वी होय अत्रि ऐसा. अनुसया ऐशी अत्रीची रमणी न होत न होती मागे ऐकली कवनी त्रयमूर्तीची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनी. कडे घेऊनी बाळकासी खेळवी तसे तिघांसी घालुनी बाळका पाळणेसी पर्यादे गाई तये वेळी पर्यादे गाई नाना परी उषा निशार्द अति कुसरी अति उल्हासे स्वप्नसरी संभुकी तसे त्रिमूर्तीसी. इतके होता ते वेळी मध्यान्ह काळी अतिथी वेळी अत्री ऋषी अति निर्मळी आलो आपले आश्रमा घरात आला अवलोकित तव देखली अनुसया गात केची बाळे ऐसे म्हणत पुसतसे ते वेळी.
तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञाने असे पाहत त्रयमूर्ती हेची म्हणत नमस्कार करीतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोष विष्णू वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाला ते वेळी. बाळे राहिली पाळणेसी निज मूर्ती ठेले स्वमुखेसी. साधू साधू अत्री ऋषी अनुसया सत्त प्रतिवता तुष्टलो तुझिया भक्तासी वर माग जे इच्छेसी. अत्री म्हणतसे सतीसी जे वांछेसी ते माग आता. अनुसया म्हणे अत्रीसी प्राणेश्वरू तुझी होशी देव पातले तुमचे भक्तीसी पुत्रा मागा तुम्ही आम्हा तिघे बाळक आमच्या घरी राहावे आमच्या पुत्रापरी. हेची मागणे निर्धारी त्रिमूर्ती असावे एक रूप. ऐसे वचन ऐकोनी वर दिदला मूर्ती तिने राहती बाळके म्हणून आपण गेले निजया लागे. त्रयमूर्ती राहिले तिचे घरी अनुसया पोशी बाळकापरी. नामे ठेवली प्रीती करी त्रिवर्गाची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला विष्णुमूर्ती दैत्य केवळा. ईश्वरा ते दुर्वास नाम ठेविले तिघे पुत्र अनुसयेचे. दुर्वास आणि चंद्रदेखा उभे राहुने माता भिमुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपान निज स्थाना. दुर्वास म्हणे अहो जननी आम्ही ऋषी अनुष्ठाने जाऊ तीर्थे आचरणे म्हणून निरोप घेतला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमळे व समामुते नित्य दर्शन तुम्हा चरणी. तिसरा दत्त विष्णुमूर्ती चित्ती त्रयमूर्ती तुम्हासी त्रयमूर्ती तोची जाण दत्त सर्व विष्णुमय जगत राहील धरणी तुमचे चित्त. श्री विष्णुमूर्ती दत्तात्रय त्रयमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रय राहिला आपण. दुर्वास चंद्र निरोप घेऊन गेले स्थाना फुलाले. अनुसयेच्या घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका. नाम दत्तात्रय ऐका मूळ पीठ गुरूंचे ऐसे परी सिद्ध देखा सांगे कथा नामधारका. संतोषोनी प्रश्न ऐका पुसतसे सिद्धासी. दत्तात्रयाचा अवतारू सांगितला पूर्वापारू. पुढे मागती अवतार झाले गुरु कवने परी निरपावे. विस्तारुनी बाळकासी सांगावे स्वामी प्रीतीसी. श्री गुरुमूर्ती अवतार झाले कैसी अनुक्रमे निरोपावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळा अभिष्टे सालागती. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पतरू श्री नरसिंह सरस्वती उपाख्याने सिद्धनामधारक संवादे त्रयमूर्ती अवतार कथन नाम चतुर्दशोध्याय. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ चरणार्पण.